आपल्यासोबत आहे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जे आज लोकल ट्रेननी बदलापूरला झालेल्या दुर्घटनेत जे पीडित परिवार आहेत त्या परिवाराला भेटायला चाललेले आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार नाना ना ना ट्रेननी जात आहे आज मोठ्या प्रमाणात रस्ते खड्डे आहेत गर्दी होते वेळ जातो आहे आज पीडित प्र कुटुंब जे आहे त्यांची तुम्ही भेट घेण्यासाठी जाता काय भावना आहेत कालची जी घटना ही कालची नाही आहे ही बारा तेरा तारखेला या ही या ही घटना घडलेली आहे आणि त्या नराधमाला वाचवण्यासाठी आणि भाजप आणि आर एस एस विचाराच्या त्या शाळेची प्रतिमा मलिन होऊ नये यासाठी त्या कुटुंबाला जो त्रास पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सरकारच्या दबावामुळे दिले देण्यात आला ते खऱ्या अर्थानं एक मोठं दुर्दैव आहे चार वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलीवर या पतीचा अत्याचार जो केला गेला ते या सावित्रीबाई फुल्यांच्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं नव्हेच तर पूर्ण माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना होती पोलीस विभागाने ज्या पद्धतीने त्या कुटुंबाला सांगितले की तुमचा जो पुरावास काय अशा पदीचा जॉब ज्या पीडित परिवाराच्या म्हणजे पोलीस प्रशासनावर किती दबाव शासनाचा आहे ते त्याच्यातून स्पष्ट होत आहे आपण पाहिलं की ही घटना तिथं भाजपचे उपाध्यक्ष आपटे चेतन आपटे त्यांचा परिवार त्या शाळेमध्ये त्या शाळेचं नाव आदर्शच आहे त्यामुळे आता आदर्श हा विषय अजूनही गंभीरच आहे आणि या सगळ्यांनी मिळून आणि त्याच्याही पेक्षा सकाळच्या महिला पत्रकाराला वामन मात्रे नावाचा जो या महायुतीतला जो एक पदाधिकारी आहे त्यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य करावं हे तर खरं आता अजून सत्तेचा माज या महाराष्ट्राच्या महायुतीला भाजप सरकारला किती असेल हे त्याचा अर्थ तिथून जाणवतो यामध्ये तो आमदार या, या तिथला तो पण म्हणतो की सगळे भाडोत्री लोक इथं आलेली आहेत बाहेरची लोक आहेत आता तिथला आमदार असताना त्याला आपल्याला वारागातले लोक कोण काय हेही ओळखत नसेल तर किती आंधळे सत्तेच्या याच्यामुळे हे लोकं झालेत हे त्याच्यातून स्पष्ट होत आहे या कुटुंबाला खऱ्या अर्थानं वाईट टाकण्याचं काम सरकार आणि प्रशासन करते आहे आणि म्हणून मी त्या कुटुंबाला हिंमत देण्यासाठी आणि ज्या पद्धतीनं काल जे आंदोलनकारी लोकं होते आंदोलन ज्यांनी केलं त्याच्या हजारो लोक होते तुम्ही सहाशेच लोकांना का केलं तुम्ही तर मलाचं मत आहे की अजून घ्या आणि चौदा तारखेला आम्ही चोवीस तारखेला जो महाराष्ट्र बनचे हाक आम्ही विरोधकांनी लावलेली आहे त्यामध्ये लाखो लोकच त्याच्यामध्ये सभा घेणार करोडो लोक सहभागी होणार सगळ्यांवर गुन्हा दाखल सगळ्यांना जेलमध्ये टाकान या पदीचं हुकुमशाही तानाशाही व्यवस्था ही जी महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम हे जे महायुतीच्या सरकार सरकारने केलं भाजप प्रणीतच्या सरकारने केलं त्यांचा हुकुमशाही आणि तानाशाही याच्यातून स्पष्ट होते आहे सत्ताधारी म्हणतायत विरोधक राजकारण करतायत याला राजकारणाचा भूमिका नाही कालच्या आंदोलनामध्ये कुठलाही राजकीय माणूस नव्हता कालच्या आंदोलनामध्ये जनसामान्यांनी प्रशासन आणि सरकारच्या विरोधात केलेला आक्रोश होता आणि त्या जनसामान्याला हे राजकारण समजत असतील तर ही सत्ता पिपासू लोक जे सत्तेत बसलेले आहेत त्यांना काहीच दिसणार नाही आंधळे झालेले लोक आहेत गेल्या काही दिवसामध्ये बघितलं कालचं अकोल्याचं प्रकरण असेल आज मुंबईतल्या नागपाड्यामध्ये सुद्धा असंच प्रकरण आले महिलावर अत्याचार घडलेले पाहायला मिळत आहेत आणि कुठेतरी सरकार किंवा गृह खातं कमी पडतं आहे असं वाटतंय का हे सरकारच दडभद्री आहे हे सरकारच गांडे गेंड्याच्या कार्यापेक्षा जाड भावना नसलेलं सरकार आहे आणि प्रशासनाचा जो दुरुपयोग केला जातो प्रशासनावर जो दबाव आहे तो याच्यातून आपल्याला स्पष्ट होत आता पोलीस प्रशासनाचं धाकच संपलेलं आहे महाराष्ट्रातलं पोलीस म्हणलं की त्याचा एक आगळा वेगळा खाक्या देशातच नव्हे तर जगामध्ये होता काल आपण पाहिलं की माहीम पोलीस माहीम पोलीस चाळीमध्ये चौदा पंधरा पोलिसांच्या घरी दरोडा पडला म्हणजे आता तर पोलिसांच्या घरी दरोडा पडत असेल आणि हे सत्तेमध्ये बसले लोक म्हणतात की आम्हाला राजकारण करताय अहो तुम्ही आता तुम्हाला तर तोंड दाखवण्यासारखी की आता लायकी राहिलेली नाही पोलिसांच्या घरी दरोडे होत असतील सा, तर सामान्य लोकांशी काय हालत असेल आणि म्हणून हे पोलिस ज्या पद्धतीनं तंत्राच्या खाली जे आहे आणि पोलिसांच्या सरकारच्या दबावामध्ये काम करत असताना गुंडाईजम आणि त्याच्यामध्ये ड्रग मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून आणून पिढ्याच्या बरबाद करायचं काम या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या भाजप सरकारने जे केलेलं आहे त्या सरकारला खऱ्या अर्थानं आता लोकांना उत्तर देण्याचा तर प्रश्नच सोडावा त्यांनी सत्ता सोडली पाहिजे नाहीतर यांना जसं बांगलादेशमध्ये घडलं तसं या महाराष्ट्रातल्या सरकारचं हो होता कामाने लोक रस्त्यावर नको येऊ यांच्या विरोधात अशी परिस्थिती होऊ शकते व्हिडिओ जन्न प्रकाश चव्हाण समान कुकरणी जी चोवीस तास मुंबई